नमस्कार. आज जागतिक दिव्यांग दिन, जागतिक अपंग दिन या निमित्तानं सर्व माझ्या दिव्यांग बांधवांना, सुदृढ बांधवांना आणि ज्या ज्या बांधवांनी आम्हा दिव्यांगांना नेहमी मदत केली, सहानुभूती दाखवली, त्यासोबतच आमचा विकास होईल यासाठी नेहमी पाठिंबा दिला, अशा सर्व बांधवांना नमस्कार आणि सर्वांना दिव्यांग दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. एक उदाहरण या ठिकाणी मला द्यावंसं वाटतं. आपण एका श्रद्धेनं देवाच्या पायरीवर फोडण्यासाठी एक नारळ घेतो. नारळ आणि अपत्य या दोघांमध्ये साम्य सारखंच आहे. दोन्ही ठिकाणी आपली पवित्रतेची श्रद्धा असते. नारळ फोडण्यापूर्वी कसं निघणार आहे ते कळणार कळत नाही. अपत्यसुद्धा जन्मल्यानंतर म्हणजे ते कसं निघणार आहे हे ते जन्मापूर्वी समजत नाही. नारळाचं खूप चांगलं आहे. देवाच्या दारी देवाच्या नावानं आपण त्या ठिकाणी फोडतो आणि जर समजा नारळ खराब निघलं, देवाचं होतं देवाला पावलं म्हणून आपण त्याच ठिकाणी ते सोडून देतो. पण अपत्याच्या बाबतीत असं करता येत नाही. अपत्य एकदा जन्माला आलं, ते सुदृढ असो दिव्यांग असो, ते घेऊन त्या मातापित्याला आयुष्यभर चालावंच लागतं. एकतर ते अपत्य मायबापाचीच साथ सोडतं किंवा ते मायबाप तरी त्या अपत्याची साथ सोडतात. ह्या दोघांची साथ सोडण्याचं कारण फक्त मृत्यू असतं. जर माता-पिता आणि ते दिव्यांग बाळ जिवंत असेल तर मग मात्र त्यांना ती साथ जन्म भरेपर्यंत सोडता येत नाही. मग दिव्यांग हा खरोखरच माणसासाठीचा शाप आहे का? तर माझं असं म्हणणं आहे की दिव्यांगत्व हा शाप नाही, उलट ती एक वेगळं काहीतरी करून दाखवण्याची संधी आहे. जसं दिव्यांगासाठी डिसॅबल हा इंग्रजी शब्द वापरण्यात येतो आणि डिसॅबल या शब्दाचा जर्मन डिक्शनरीमध्ये असा अर्थ आहे, डिश म्हणजे वेगळा आणि ॲबल म्हणजे सामर्थ्य असलेला, म्हणजे वेगळ्या अर्थानं सामर्थ्य असलेला डिसॅबल म्हणजेच तो वेगळ्या अर्थानं एक दिव्यांग असलेला व्यक्ती, सुदृढ दिव्यांग असलेला सशक्त व्यक्ती किंवा दिव्यांग असलेला सामर्थ्यवान व्यक्ती, अशा प्रकारचं मत किंवा अशा प्रकारची फोड आपल्याला त्या दिव्यांग शब्दाची करता येते. आज दिव्यांग दिनानिमित्त मला एक छोटीशी गोष्ट आठवते. एक छोटंसं बाळ एका मातेच्या पोटी जन्माला आलं होतं. ते बालक इतकं दिव्यांग होतं ना त्याला स्वतःचा आवाज होता ना स्वतःची हालचाल होती.
हे बाळ हळूहळू मोठं झालं. मोठं झाल्यानंतर त्याच्या आईला वाटलं की हे मूल आपण शाळेमध्ये घातलं पाहिजे, म्हणून ती आई त्या बाळाला घेते आणि एके दिवशी गावातल्या जवळच्या शाळेमध्ये जाते. त्यावेळेला त्याचे गुरुजी त्या मुलाचं निरीक्षण करतात. मुलगा हा शारीरिकदृष्ट्या पूर्णपणे असमर्थ असतो आणि मग गुरुजीला वाटलं की इतर मुलाच्या तुलनेमध्ये ह्या मुलाचा विकास कसा होणार, हे मूल इथं कसं शिकणार. आणि मग त्या मुलाला शाळेमध्ये दाखल करून घेण्यासाठी त्या गुरुजींनी असमर्थता व्यक्त केली. त्याच्याही पूर्वी जाऊन एका डॉक्टरनं त्या आईला सल्ला दिला होता की तुमचं मूल हे जास्त दिवस जगणार नाही, हे कमी दिवसाचं सोबती आहे, कारण याला जो आजार आहे हा आजार अपवादात्मक असलेल्या आजारापैकीचा एक आजार आहे, त्यामुळे हे मूल जास्त दिवस जगू शकत नाही. आईच ना ती. असं ऐकल्यानंतर आईचं मन प्रचंड खिन्न झालं. पण ती आई सर्वसामान्य आई नव्हती. जिजाऊन शिवबा घडवावा अशा प्रकारची ती आई होती. आणि मग त्या आईनं ठरवलं की काही हो पण मी माझ्या त्या मुलाला शिकविणार. ते मूल शिकलं, पुढं मोठं झालं, भौतिकशास्त्रामध्ये त्याला नोबेल पारितोषिक मिळाला. पण गोष्ट इथंच नाही थांबत. तर ह्या सृष्टीची निर्मिती कशी झाली, ह्या सृष्टीचं निर्माण कसं झालं याचा शोध घेण्यासाठी एक बिग बँग थिअरी नावाची एक प्रोजेक्ट मांडला गेला की ज्या प्रोजेक्टसाठी जगभरामधले शास्त्रज्ञ त्या ठिकाणी नियुक्त झाले. जगातले सगळे शास्त्रज्ञ एका ठिकाणी एकत्र आले आणि भूगर्भामध्ये जमिनीच्या पोटामध्ये कृत्रिम स्फोट घडून आणून त्याच्यातून जे काही पार्टिकल तयार होणार आहेत, त्याच्यामध्ये जे काही मूलद्रव्य सापडणार आहेत, त्याच्या आधारे या जगाच्या निर्मितीचा शोध घेणारी ती शास्त्रज्ञाची म्हणजे एक अतिशय विद्वान लोकांची तुकडी होती. त्या तुकडीचा नेता कोण होता तर तो लहानपणी मी किस्सा सांगितलेला तो दिव्यांग बालक होता. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की तो दिव्यांग बालक कोण, तर तो दिव्यांग बालक आहे नोबेल पारितोषिक विजेता स्टीफन हॉकिंग. ज्याच्या जन्माची चित्रकथा लिहिली जाणार होती त्या माणसानं जगाच्या जन्माची चित्र मांडण्याचा प्रयत्न केला. इतके ते कुशाग्र बुद्धिमत्तेचे निघाले. पण हा दिव्यांग बालक जगामधला सर्वोत्तम बुद्धिमान निघू निघू शकला, बुद्धिमान निपजू शकला. याला कारण त्याची माता आहे मित्रांनो. म्हणून प्रत्येक दिव्यांग माणसाच्या आयुष्यामध्ये जर स्टीफन हॉकिंगची जर माता आली तर प्रत्येक दिव्यांग बाले स्टीफन हॉ स्टीफन हॉकिंग होऊ शकतं, हे मायमावल्याने ध्यानात घ्यावं. आणि मग अपंगाची पहिली गरज काय आहे, तर अगोदर आपण दिव्यांगत्व म्हणजे काय, अपंगत्व म्हणजे काय हे आपण त्या ठिकाणी समजून घ्यायला पाहिजे. सर्वसाधारण चालीनं चालता येणं, सर्वसाधारण चालीनं बोलता येणं, सर्वसाधारण चालीनं खाता पिता येणं ही झाली माणसाची सर्वसाधारण आयुष्याची व्याख्या, सर्वसाधारण स्वास्थ्याची व्याख्या. पण ज्यावेळेला हे स्वास्थ्य कुठल्या तरी कारणानं बिघडतं, कुठल्या तरी बिघडलेल्या अँगलनं आपल्या व्यक्तिमत्वाला बाधा येते असं आपल्याला वाटतं, त्या व्यक्तीला असं म्हणावं की त्या त्या अवयवाचं अपंगत्व किंवा त्या व्यक्तीचं त्या अवयवाचं बाधित्व त्याच्या वाट्याला आलंय आणि मग त्याला म्हणावं की त्याचं ते अपंगत्व आहे. की जसं की तुमच्या पायाच्या चालण्याच्या बिघडलेल्या शैलीमुळं तुम्हाला चार चौघामध्ये चालण्याची लाज वाटत असेल, हातपाय वाकडे झाल्यामुळं जर तुम्हाला चालण्यामध्ये अडथळा येत असेल तर त्याला म्हणावं की ते अस्थिव्यंगत्व आहे. सरळ आणि साध्या नजरेनं, साध्या डोळ्याने तुम्हाला दूरपर्यंत पाहता न येणं म्हणजे तुमच्या दृष्टीमध्ये बाधा आहे, त्याला म्हणायचं दृष्टीचं दिव्यांगत्व किंवा दृष्टीचं अपंगत्व. सर्वसाधारण माणसासारखी जर समज तुमच्या अंगामध्ये नसेल, सर्वसामान्य माणसाच्या बुद्धीप्रमाणे जर तुमची बुद्धी चालत नसेल तर असं म्हणावं की तुम्हाला बुद्धीचं अपंगत्व आहे. बुद्धीच्या अपंगत्वामध्ये आणखी दोन तीन प्रकार पडतात, जसं की मेंदूचा पक्षाघात आहे, मतिमंदत्व आहे आणि गतिमंदत्व आहे. त्याचबरोबर वाचादोष हे सुद्धा याच प्रकारामध्ये येतं. डोळ्यानं दिसणारं ठळक अपंगत्व हे दिव्यांग दोषमध्ये असतं, त्याला आपण अस्थिव्यंग प्रकार म्हणतो. दुसरं जे ठळक दिसणारं दिव्यांगत्व आहे ते म्हणजे दृष्टीदोषाचं. तिसरं ठळक दिसणारं जे दिव्यांगत्व आहे ते म्हणजे मतिमंद किंवा गतिमंदता. पण आज चौथं आणि महत्त्वाचं दिव्यांगत्व जे आहे ते आहे कर्णदोष. हे काही साध्या डोळ्यानं दिसत नाही, कारण दिसणारा तो जो माणूस हा सर्वसामान्य माणसासारखा सुदृढ असतो, परंतु त्याला ऐकायला येत नाही आणि ऐकायला येत नाही म्हणून त्याच लोकांमध्ये बोलता पण येत नाही. म्हणून जी माणसं कर्णबधीर असतात जन्मतात तीच माणसं पुढं चालून मूकबधीरसुद्धा असतात. कारण जगामधल्या कुठल्याही भाषेचा उगम हा ऐकल्यानंतर होतो. जोपर्यंत तुम्ही भाषा ऐकत नाहीत तोपर्यंत तुम्ही बोलू शकत नाहीत. जन्मतः जी माणसं कर्णबधीर असतात त्यांनी काही ऐकलेलं नसतं, म्हणून ती माणसं आयुष्यभर ही मूकबधीर असतात. ती माणसं शारीरिकदृष्ट्या सगळ्या क्रिया स्वतःची स्वतः क्रिया करू शकतात, परंतु ती फक्त भोवताली काय चाललं ते ऐकू शकत नाहीत, ते त्या ठिकाणी बोलू शकत नाहीत आणि म्हणून ते कर्णदोष या प्रकारामध्ये मोडतात. अजूनही बरेचसे अपंगत्वाचे प्रकार आहेत, आपण टप्प्याटप्प्याने या सगळ्या गोष्टींची माहिती घेणार आहोत. सुरुवातीला मी म्हणजे अपंगत्व हे कोणतंही असू द्या, अपंगत्व हे तीन कारणांनी येतं. पहिलं जे कारण आहे ते म्हणजे जन्मपूर्व अवस्था, दुसरं जे कारण आहे ते म्हणजे जन्मावेळेसची अवस्था आणि तिसरं जे कारण आहे हे जन्मानंतरची अवस्था. आता जन्मपूर्व अवस्था म्हणजे काय, तर जन्मपूर्व अवस्था की जसं आपण असं म्हणतो की आपलं शरीर ज्या वेळेला जन्माला येतं, म्हणजे आज रोजी जर माझा जन्म झाला, समजा माझा जन्म हा एक जानेवारी या दिवशी झाला, तर पुढच्या एक जानेवारी या दिवशी मी माझा वाढदिवस साजरा करेन. मग हा वाढदिवस कशाचा असतो?
हा तुम्ही जन्माला आल्यानंतरच्या बाहेरच्या शरीराचा असतो. म्हणजे एक जानेवारीला तुम्ही या भूतलावर आलात म्हणून पुढच्या जाने जानेवारीला तुम्हाला एक वर्ष पूर्ण होतंय. हे एक वर्ष तुमच्या देहाला पूर्ण झालेलं असतं. पण तुमचा देह एक जानेवारीला हा आईच्या गर्भातून बाहेर आला, याचा अर्थ तुम्ही अगोदर जिवंत नव्हतात का? तर तुम्ही अगोदरसुद्धा जिवंत होतात. मग तुम्ही ते कुठं होतात? तर तुम्ही आईच्या गर्भात होतात आणि आईच्या पालनपोषणासोबतच तुमचं त्या ठिकाणी पालनपोषण होत असतं. आणि मग ही अवस्था अतिशय महत्त्वाची अवस्था आहे की ज्यावेळेला गर्भपूर्व अवस्थेमध्ये मूल हे जन्मपूर्व अवस्थेमध्ये आईच्या गर्भामध्ये असतं त्यावेळेला काही गोष्टींचा थेट परिणाम आपल्यावर होतो. तसं पाहू जाता माता ह्या काही अशा म्हणजे पुरुषांसारख्या म्हणजे व्यसन म्हणा किंवा काही वाईट चालीरीती म्हणा याच्या आहारी गेलेल्या नसतात. त्यामुळं व्यसनाधीनता हा मुद्दा माझ्या मात्यापित्यासाठी खास करून महिला भगिनीसाठी लागू होत नाही. पण अपवादात्मक परिस्थितीमध्ये ज्या महिला धूम्रपान करत असतील बाळ गर्भामध्ये असताना, मद्यपान करत असतील तर निश्चितपणे त्या बाळावर विपरीत परिणाम होतो. हा एक प्रकार झाला. दुसरा जो परि प्रकार आहे की तो म्हणजे मूल पोटामध्ये असताना आईचं वारंवार घाबरणं, घरामध्ये जर समजा वाद होत असतील आणि त्याचा जर परिणाम त्या म्हणजे मातेवर होत असेल तर निश्चितचपणे तो परिणाम गर्भावर सुद्धा होत असतो. तिसरं कारण म्हणजे अतिशय कष्टाची कामं. अतिशय कष्टाची कामं केल्याच्या नंतर बाळाच्या हालचालीवर सुद्धा प्रतिकूल परिणाम होत असतो आणि अशा वेळेला सुद्धा बालक हे दिव्यांग जन्मण्याची शक्यता असते. त्याचबरोबर चुकीच्या लसी घेणं, जास्ती लसींचा अतिरेक करणं यासुद्धा गोष्टीचा परिणाम हा मूल जन्मण्याच्या अगोदर आईच्या गर्भामध्ये असतानाच ह्या गोष्टीचा कारण त्याच्यावर होत असतं. हे झालं बालक म्हणजे दिव्यांग जन्मण्याच्या कारणांपैकीचं एक कारण. त्यानंतर दुसरं जे कारण आहे हे कारण आहे जन्मावेळेची अवस्था. जन्मावेळेच्या अवस्थेच्या वेळेला काही जे घटक आहेत हे थेट त्या बालकावर परिणाम करतात. या वेळेला येणारं अपंगत्वाचं प्रमाण हे जरी लक्षणीयदृष्ट्या कमी असेल तरीसुद्धा ते कोणाच्या ना कोणाच्या वाट्याला येऊ शकतं. त्यामधलं जे कारण आहे ते म्हणजे महत्त्वाचं शस्त्रक्रिया. ज्यावेळेला मुलं म्हणजे आईची शस्त्रक्रिया म्हणजे बाळंत होण्यासाठी शस्त्रक्रिया केली जाते त्यावेळेला कदाचित ज्या काही छोट्या छोट्या निडल असतात शस्त्रक्रिया करण्याच्या, ज्या छोट्या सुया किंवा वैद्यकीय जी छोटी छोटी अवजारं असतात ह्या अवजारांचा ज्या वेळेला त्या बालकाच्या मेंदूला धक्का लागतो किंवा डोक्याला धक्का लागतो त्यावेळेला सुद्धा त्या मुलावर परिणाम होतो आणि अशी मुलं वाचादोष असलेली मुलं किंवा मेंदूचा पक्षाघात असलेली मुलं ही जन्माला येऊ शकतात. त्याचबरोबर लॅक ऑफ ऑक्सिजन म्हणजे मूल जन्माला आल्याच्यानंतर ते असं चांगलं मोठ्यानं रडलं पाहिजे, म्हणजे मूल रडावं आणि आपण बाहेर असावं की आमच्या घरामध्ये अपत्य जन्माला आलं. पण जर समजा मूल जन्माला आलंय आणि ते रडलंच नाही, याचा अर्थ ते मूल नॉर्मल नाही. मग त्या मुलाला भविष्यामध्ये मतिमंदत्व, परत एकदा मेंदूचा पक्षाघात अशा प्रकारचा आजार होण्याची शक्यता असते. ह्या गोष्टी जरी दुर्मिळ असतील तरीसुद्धा त्या एखाद्या का होईना परंतु बाळाच्या वाट्याला येणार असतात. पण खरं अपंगत्व येण्याचं जे तिसरं आणि महत्त्वाचं कारण आहे ते कारण आहे जन्मानंतरची अवस्था. आणि जन्मानंतरच्या अवस्थेमध्ये इतकी कारणं आणि इतके दिव्यांगाचे प्रकार आपल्याला वाट्यात येतात याची कोणी कल्पना करू शकत नाही. आणि ह्या सगळ्या एकदम विस्मयकारी आणि अचंबित घटना असतात. त्या घटनेमध्ये पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं जर कारण कोणतं असेल तर ते कारण आहे अपघात. अपघात कधी होईल, कोणाचा होईल, कशा पद्धतीने होईल हे सांगता येत नाही. घ गाडीवरून घसरून पडलं, पाय मोडू शकतो, हात मोडू शकतो, आपल्या चेहऱ्यावर वरखडे येऊ शकतात, ते कायमस्वरूपी राहू शकतात. म्हणजे त्या माणसाची सुंदरता नष्ट होते, कोणाचा हात जातो, कोणाचा पाय जातो. तर ह्या प्रकारचं दिव्यांगत्व माणसाला येऊ शकतं. फटाक्यांच्या आवाजानं, मोठमोठ्या आवाजानं डोळे जाऊ शकतात, कान जाऊ शकतो. ह्या प्रकारचं सुद्धा दिव्यांगत्व हे फटाक्यांच्या आवाजामुळे आपल्याला येऊ शकतं. त्याचबरोबर म्हणजे अपघाताच्या म्हणजे अपघाताचं जे प्रमाण आहे आपण पाहतो, वाढतं प्रमाण, अपघातांची कारणं, अपघातांचे प्रकार, त्यामुळं अपंगत्व येण्याची संख्या किंवा अपंगत्व येण्याचं प्रकार आणि प्रमाण हे सुद्धा वाढलेलं आपल्याला दिसून येतं. ह्या तीन कारणांमुळं सर्वात जास्त वेळा दिव्यांगत्व आपल्याला येतं. आता मग एखादा मूल दिव्यांग आहे तर मग आपण त्याची काय काळजी घेणार? तर पहिल्यांदा हा आपण विचार केला पाहिजे की जी मुलं दिव्यांग आहेत, जी मुलं अपंग आहेत, यांना कुठल्या तरी एका विशिष्ट साधनाची गरज असते. त्या साधनाची गरज जर आपण पूर्ण केली तर ते मूल सामान्य माणसाप्रमाणे वाढीला लागतं. उदाहरणार्थ एखादा सुदृढ माणूससुद्धा असू द्या, परंतु त्याला जर सातत्याने खुर्चीवर बसायची सवय लागली तर त्याला लवकर जमिनीवर बसता येत नाही. मग ही तर दिव्यांग मुलं आहेत, यांच्या पण गरजा वेगवेगळ्या असू शकतात. समजा एखाद्या मुलाचा हात असा सा नेहमी थरथर कापतो, त्याची पकड ढिली आहे, त्या मुलाला तुम्ही शाळा शिकविणार नाहीत का? शिकवलं पाहिजे, कारण शिक्षण हेच परिवर्तनाचं साधन आहे. मग काय करणार आपण त्यासाठी? तर त्या मुलाला जाड पेन जर आपण त्याला हातामध्ये दिला, त्याची पकड आपोआप पक्की होईल आणि तो इतर मुलासारखाच लिहायला वाचायला शिकेल. एखाद्या मुलामध्ये दृष्टीदोष आहे, मग तो दृष्टीदोष आहे म्हणून त्याला आयुष्याच्या अंधारामध्ये तसंच खितपत पडू द्यायचं का? नाही. मग त्या मुलासाठी आपण काय करू शकतो? तर त्या मुलासाठी आपण नंबर असलेला चष्मा, शस्त्रक्रियेद्वारे त्याच्या नजरेमध्ये सुधारणा, आणि तिसरा प्रकार म्हणजे त्या मुलासाठी जाड फॉन्टची म्हणजे मोठ्या छपाईची जर पुस्तकं आपण छापून दिली तर ती मुलं त्या म्हणजे वाचू शकतात, लिहू शकतात आणि सामान्य प्रवाहामध्ये येऊ शकतात.
तिसरा जो दृष्टीदोषाचा प्रकार आहे की तो म्हणजे शंभर टक्के दृष्टीदोष असणं, म्हणजे अगदी धृतराष्ट्राचं लेटेस्ट व्हर्जन. आणि मग असा जर मुलगा जन्माला आला की ज्याला थोडीसुद्धा नजर नाही, मग अशा मुलासाठी आपण काय करतो, तर त्यासाठी ब्रेल लिपी आहे. हा लुई ब्रेल नावाचा जो मुलगा होता हा सुद्धा दोन्ही डोळ्यांना अंध होता, पण तो अतिशय कुशाग्र होता. एका चर्मकाराचा तो मुलगा होता आणि वडिलासोबत त्या चर्मकाराच्या तिथं काम करत असताना काहीतरी एखादं ते विषारी द्रव्य जे चामडा कमविण्यासाठी वापरलं जायचं ते त्याच्या डोळ्यामध्ये गेला आणि एक डोळा त्याचा निकामी झाला होता आणि दुसरा डोळा असाच कुठल्या तरी एका म्हणजे काहीतरी ते जे आरी म्हणून असतं ते शस्त्र ते लागलं होतं आणि दुसराही डोळा त्याचा निकामी झाला आणि तो दोन्ही डोळ्यांनी अंध झाला होता. त्यानं ब्रेल लिपी त्यावेळेला शोधून काढली. ती सहा टिंबाची लिपी आहे, त्याच्यातच काना उकार मात्रा असलेल्या अर्थ त्या ठिकाणी दडलेला आहे. ती जर लिपी आपण अंध लोकांना दिली, त्यांचं स्पर्शज्ञान सर्वसामान्य माणसापेक्षा चांगलं असतं आणि मग ती लोकं त्या लिपीचा वापर करून साक्षरता आणि त्याचबरोबर जे काही आपले नेहमीचे व्यवहार आहेत ते त्या ठिकाणी व्यवहार करू शकतात. म्हणजे ब्रेल लिपीचा जर आपण वापर केला तर जी मुलं शंभर टक्के दृष्टीदोष आहेत त्यांच्या आयुष्याचा आपण सार्थक करू शकतो. ते ती माणसं आपली म्हणजे व्यावहारिकदृष्ट्या सांस्कृतिकदृष्ट्या ही चांगली निपजू शकतात. दृष्टीदोष माणसासाठी त्याच्या ओळखीची जी काठी आहे, तीन रंगाची जी ती काठी असते, ती काठी जर त्याला पुरवली तर त्याला म्हणजे तो काठीनं चालतो, म्हणजे तो आधार आहे, पण त्याचबरोबर त्याच्या मनामध्ये काही जे गणितं असतात, सेन्स असतो त्याचा, आणि त्या सेन्सचा वापर करून तो त्या ठिकाणी चालत असतो. जी माणसं अस्थिव्यंग आहेत, जी घरामध्ये बसून आहेत, ज्यांना स्वतःच्या मदतीनं हालचाल करता येत नाही, त्यांना आपण ढकल खुर्चीचा वापर करू शकतो. त्याला जर आपण एक खुर्ची बसायला दिली, त्या खुर्चीवर बसवलं तर तो त्या ठिकाणी चालत जाऊ शकतो. ज्यांची कमरेपासून खाली हालचाल नाही पण त्याचे दोन्ही हात चांगले आहेत, तर त्याला जर आपण सायकल घेऊन दिली तर तो त्या सायकलीच्या आधारे त्याचे जे काय दररोजचं दैनंदिन कार्य आहे तो ते करू शकतो. आता अलीकडच्या काळामध्ये इलेक्ट्रॉनिक सायकल निघाल्यात की त्यांना असं ते बटन दाबलं की जशी आपली स्कूटर मोटरसायकल चालते त्या पद्धतीनं त्याची ही सायकलसुद्धा चालते. जर एखादा गरीब अस्थिव्यंग दिव्यांग आहे की ज्याला हालचालीमुळे तो घरात पडून आहे, तर समाजामधले जे दानशूर व्यक्ती आहेत या लोकांनी त्याला सायकल देण्यासाठी मदत केली पाहिजे की जेणेकरून तो मुलगा त्या ठिकाणी चांगला होईल. एक सहज गोष्ट आठवली, ती एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी सांगतो. एक राजू नावाचा मुलगा होता, छोटा होता, आणि मग तो मुलगा असाच लहानपणी त्याच्या घरामध्ये अंगणामध्ये खेळायचा. मग तो हळूहळू मुलगा थोडासा मोठा झाला. आईला वाटलं की इतर लेकराप्रमाणे माझाही मुलगा शाळेत जावा, तो शिकायला जावा, शाळेत जावा, आणि म्हणून आईनं त्याला काय केलं, शेजारच्या शाळेमध्ये नेऊन टाकलं. छोटा होता, आई मग त्याला दररोज कडेवर घ्यायची, शाळेत घेऊन जायची, शाळेमध्ये सोडायची. मुलगा दिवसभर शाळेमध्ये छान शिकायचा, गुरुजी पण त्याला जीव लावायचे. शाळा सुटायच्या वेळेला आई परत त्या ठिकाणी जायची, ते मूल कडेवर घ्यायची आणि कडेवर घेतलेलं मूल हळूहळू ती घरी आणायची.
दिवसेंदिवस वय वाढल्यामुळं त्या मुलाचं वजन वाढलं होतं आणि मग ती आई काय करायची की कडेवर ते मूल झेपत नव्हतं, हात गळून यायचा. म्हणून ती आई काय करू लागली, ते मूल असं पाठीवर घेऊ लागली आणि पाठीवर घेऊन त्या मुलाला शाळेत जाऊ लागलं. गाव छोटंसं होतं, शाळा छोटीशी होती. चौथीपर्यंत शिक्षण झालं, बाल बालकाचं शिक्षण त्या ठिकाणी थांबलं आणि त्या बाळाला मोठं झाल्यानंतर शेजारच्या एका मोठ्या शाळेमध्ये जावं लागलं आणि मग ते बाळ त्या ठिकाणी शाळेत जाऊन शिकू लागलं. पण आता मुलाचं वजन फार वाढलं होतं. आई त्या मुलाला आता कडेवर घेऊ शकत नव्हती, आई त्या मुलाला आता पाठीवर घेऊ शकत नव्हती. पण आईच्या डोळ्यामध्ये अश्रू होते की इतराच्या लेकराप्रमाणे माझं लेकरू शिकलं पाहिजे, माझं लेकरूसुद्धा शाळेमध्ये गेलं पाहिजे. त्या भगिनीची अडचण गावातल्या एका राजू नावाच्या अंकलनं, राजू नावाच्या रिक्षावाल्यानं ओळखली आणि तो त्या भगिनीला मला, ताई तुम्ही काही काळजी करू नका, ह्या मुलाला मी दररोज शाळेमध्ये घेऊन जाईल. आणि मग तो छोटा बच्चा त्या राजू अंकलसोबत दररोज शाळेमध्ये जाऊ लागला. राजू अंकलचा त्या मुलाला लळा लागला. त्याचं महाविद्यालयीन शिक्षण शेजारच्या गावात पूर्ण झालं तोपर्यंत राजू अंकलनं त्याला त्याच्या रिक्षातून मदत केली. तो मुलगा मोठा झाला, दिव्यांगाच्या कोठ्यातून त्यानं चांगला अभ्यास केला, तो मुलगा कलेक्टर झाला. गावानं नागरी सत्कार ठेवला. अनेक लोक त्या ठिकाणी आमच्या गावचा मुलगा कलेक्टर झाला, आमच्या गावचा मुलगा जिल्हाधिकारी झाला म्हणून तोबा गर्दी झाली. फुलांचे हार, मोठमोठाले बॅनर जिकडं तिकडं लागलेले होते. त्या मुलाच्या सत्काराला बाहेरगावचे पै पाहुणे, सरकारी अधिकारी, पदाधिकारी मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी आले होते. मोठी खुर्ची या नवागत जिल्हाधिकाऱ्यासाठी, या नवनिर्वाचित कलेक्टरसाठी त्या ठिकाणी सजवलेली होती. तो राजू अंकलनं मानलेला छोटासा भाचा त्या जिल्हाधिकाऱ्याच्या खुर्चीमध्ये बसला होता. मोठ्या मोठ्या पाहुण्या रावळ्यांची गर्दी, मोठ्या मोठ्या अधिकारी पदाधिकाऱ्यांची गर्दी, पण तो मुलगा मात्र, तो जिल्हाधिकारी झालेला मुलगा मात्र त्या सगळ्या गर्दीमध्ये शोधत होता. कोणाला शोधत असेल बरं तो? तर तो शोधत होता त्याच्या त्या राजू अंकलवाल्याला, त्या रिक्षावाल्या राजू अंकलला. आणि ज्या वेळेला तो राजू अंकल त्याला दिसला आणि मग तो मुलगा त्या जिल्हाधिकाऱ्याच्या खुर्चीवरून आता खरकटत खरचटत खाली उतरला आणि त्या राजू अंकलला त्याने कडकडून मिठी मारली. कारण त्या मुलाला माहीत होतं, कलेक्टर झालेल्या मुलाला माहीत होतं की माझ्या कलेक्टर होण्याचं सगळं श्रेय कोणाचं आहे, त्या राजू अंकलचं आहे, माझ्या आईच्या अश्रूचं आहे. माझ्या आईनं जर मला प्राथमिक शिक्षण चालू असताना कडेवर पाठीवर बसून जर शाळेमध्ये शिकवलं नसतं तर मी जिल्हाधिकारी झालो नसतो. ज्यावेळेला माझ्या आईला माझं वजं झेपलं नाही त्यावेळेला जर हा राजू अंकल माझ्या आयुष्यामध्ये आला नसता तर मी कलेक्टर झालो नसतो. ही जाणीव त्या मुलाला होती आणि म्हणून तो त्या ठिकाणी त्या राजू अंकलचीच त्या ठिकाणी वाट बघत होता. मित्र हो, माझ्या भोवताली सुद्धा असे अनेक दिव्यांग मुलं आहेत की ज्यांच्या शिक्षणामध्ये अडथळा आहे. मग का बरं सुदृढ लोकांनी हा राजू अंकल बनू नये? आपली जर राजू अंकल बनण्याची ताकद असेल, आपण जर दिव्यांग नसाल तर तुम्ही राजू अंकल आहात आणि म्हणून तुम्हाला राजू अंकलची भूमिका ही पार पाडायची आहे. निश्चितचपणे या मुलांच्या आयुष्यामध्ये प्रकाश पडेल. दिव्यांगत्व हे वाईट नाही. अनेक दिव्यांग मुलं मोठमोठ्या हुद्द्यावर, संगीतकार रवींद्र जैन बघा दोन्ही डोळ्यानं अंध आहेत. बचेंद्री पाल नावाची मुलगी जिने हिमालय सर केला ती सुद्धा अपंग आहे. असे अनेक लोक आहेत की जे दिव्यांग आहेत परंतु त्यांनी दिव्यांग काम केलेलं आहे. मग याच्यासाठी आपल्याला काही शासकीय सोपस्कर पूर्ण करावे लागतात. कारण तुम्ही दिसताना जरी दिव्यांग असाल पण कागदोपत्री जर दिव्यांग नसाल तर तुम्हाला कोणीही दिव्यांग म्हणणार नाही. मग आपल्याला दिव्यांगाचं प्रमाणपत्र घ्यावं लागतं. तर हे दिव्यांगाचं प्रमाणपत्र आपल्याला भारतातल्या सर्व शासकीय रुग्णालयामध्ये मिळतं. आपण ज्या जिल्ह्याचे रहिवासी आहोत, मी बीड जिल्ह्याचा रहिवासी आहे, तर मला माझ्या बीड जिल्ह्यामध्ये माझ्या बीड जिल्ह्याच्या सामान्य रुग्णालयामध्ये मी नाव नोंदणी केल्यानंतर माझे डॉक्टर तपासणी करतात. मी जर हाडाचा अपंगत्व आहे तर हाडाचे डॉक्टर माझी तपासणी करतात. मी जर डोळ्याचा अपंग आहे तर डोळ्याचे डॉक्टर माझी तपासणी करतात. मी जर कानाचा अपंग आहे तर कानाचे डॉक्टर माझी तपासणी करतात. मी जर मतिमंद आहे तर मतिमंदाचे डॉक्टर माझी तपासणी करतात आणि मी किती अपंग आहे याची ते प्रमाण निश्चित करून मला एक प्रमाणपत्र देतात, U D I D card देतात आणि अशा पद्धतीनं मी दिव्यांग आहे याच्यावर सरकारी शिक्का बसतो आणि मग शासनाच्या ज्या काही सुविधा आहेत त्या सुविधाचा मी लाभार्थी ठरतो. शिक्षणामध्ये त्या मुलाला शिष्यवृत्ती असते. त्याचबरोबर घरापासून तर त्याच्या शाळेपर्यंत जाण्या येण्यासाठीचा मदतनीस भत्ता असतो. त्यासोबतच त्याला शैक्षणिक साधनांसाठी सुद्धा शिष्यवृत्ती दिली जाते. एस टी महामंडळामध्ये त्याला सवलतीच्या दरामध्ये तिकीट आहे. इतर माणसाला जर कुठं शंभर रुपयाचं तिकीट असेल तर पंचवीस रुपयामध्ये हा दिव्यांग व्यक्ती एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र शासनाची गाडी जिथपर्यंत जाते तिथपर्यंत तो प्रवास करू शकतो. रेल्वेमध्ये स्वतः दिव्यांग व्यक्ती आणि त्याचा मदतनीस या दोघांनासुद्धा त्या ठिकाणी सवलत आहे. अशा पद्धतीने तो भारतभर प्रवास करू शकतो. तर ह्या सवलती आहेत. तर ह्या सगळ्या सवलतीचा लाभ घेण्यासाठी जी सुदृढ यंत्रणा आहे या लोकांनी दिव्यांग लोकांना मदत केली पाहिजे. आणि नेहमी एक लक्षात ठेवा की जगामध्ये प्रत्येक सजीवाला पोट आहे आणि पोटासाठी धडपड करण्याची अक्कल, धडपड करण्यासाठीचं जी काही शक्ती लागते ती सगळ्याजवळ आहे. पण प्रत्येक सजीवाजवळ एक पाठ आहे आणि ही पाठ माणसाची पाठ जी पोटासारखीच काम करते. पोटाचं सोपं आहे की त्याच्यामध्ये अन्न टाकलं की ते भरतं, मग ते अन्न दुसऱ्यानं दिलेलं असू द्या, स्वतः कमवलेलं असू द्या, अन्न पोटात गेलं पोटाचं भागलं. पण पाठीचं तसं नाही. आपल्या पाठीची भूक ही दुसऱ्यानं भागवायची असते. तर दिव्यांगाची पाठसुद्धा तशीच असते. तुम्ही त्याचं कौतुक करा, त्याच्या पाठीवर हात ठेवून त्याला शाबासकी द्या. काही काही दिव्यांग म्हणजे जे दृष्टीदोष दिव्यांग आहेत त्यांचा आवाज खूप चांगला असतो, ते खूप छान गाणं म्हणतात, त्याला तुम्ही कौतुक करा त्याचं, तो किती छान गाणं म्हणतोस. तर याच्यातूनच काही संगीतकार भविष्यामध्ये उदयाला येतील की दिव्यांगाच्या पाठीवर हात ठेवून त्याचं कौतुक करायला शिका. कौतुक ही एक अशी शक्ती आहे की जी फमू शिंदेच्या भाषेत जर सांगायचं म्हणलं, तो गुरुजी मोडून पडला नाही कणा, गुरुजी मोडून पडला नाही कणा, पाठीवर हात ठेवून नुसतंच लढ म्हणा, पाठीवर हात ठेवून नुसतंच लढ म्हणा, असा दिव्यांगाचा सुद्धा कणा असतो. तुम्ही जर आमच्या पाठीवर हात ठेवून जर लढ म्हणलात तर आम्ही नक्कीच लढतो. महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये अनेक गडकिल्ले लपलेले आहेत. सर्वसाधारण माणसाचं सुद्धा जिथं जाताना धडधाकट माणसाला सुद्धा घाम फुटावा अशा प्रकारचे गडकिल्ले येतं. पण आमच्या शिवऊर्जा प्रतिष्ठान ग्रुपनं अनेक दिव्यांगांना सोबत घेऊन राज्यामध्ये कळसुबाई दरवर्षी एक जानेवारीला आम्ही सर करतो. किमान आजपर्यंत गेल्या दहा बारा वर्षामध्ये पाचशे ते सहाशे मुला मुलींनी, दिव्यांग लोकांनी ही कळसुबाई आमच्यासोबत सर केलेली आहे. त्यासोबतच रायगड, प्रतापगड, शिवनेरी, ज्याचा छत्रपती शिवरायांनी स्वाभिमान पेरला, स्वाभिमानाचं जिनं शिकवलं, त्या स्वाभिमानाच्या जिनं शिकवण्याला जागेला आम्ही वर्षभरातून कितीतरी वेळा जाऊन त्या ठिकाणी लोटांगण घातलं. त्या ठिकाणी आम्ही शत शतशः नमन केलं आहे आणि तिथून शिवरायांची स्फूर्ती आणि ताकद घेऊन आम्ही राज्यातले अनेक गडकोट, मग ते किती का अवघड असणार पण ते आम्ही सर केलेले आहेत. पावसाळ्याची भटकंती असू द्या, कडाक्याच्या थंडीतली भटकंती असू द्या किंवा पौर्णिमेच्या रात्री असलेली अंधाऱ्या रात्रीची भटकंती असू द्या, ती भटकंती आम्ही दिव्यांगांना पूर्ण केली. यासाठी आमच्या ज्या ज्या सुदृढ दिव्यांग बांधवांनी आम्हाला मदत केली त्या बांधवांचे उपकार किंवा त्यांचं सहकार्य आम्ही कधीच विसरू शकत नाहीत. हे झालं फक्त ट्रेकिंगच्या बाबतीमध्ये. इतरही आयुष्यामध्ये बोलत असताना आमच्याकडून ज्या ज्या वेळेला चांगल्या कृती घडल्या त्या त्या वेळेला जेवढ्या काही सुदृढ बांधवांनी आमचं कौतुक केलं, म्हणूनच आम्ही आजसुद्धा या भूतलावर स्वाभिमानानं उभा आहोत. पुढंसुद्धा आम्हाला तुमच्याकडून अशाच प्रकारच्या सहकार्याची अपेक्षा आहे. सर्व सुदृढ लोकांना जे जे आमच्या दिव्यांगाला मदत करतात त्या सर्वांचा आम्ही ऋण व्यक्त करतो. हे जे काही दिव्यांगाचे प्रकार आहेत हे प्रकार अगोदर समजून घ्या, प्रकाराची कारणं समजून घ्या, अपंगत्व येण्याची कारणं समजून घ्या. अपंगत्व हे कायमस्वरूपी नसतं. अपंगत्वावर जरी समजा शारीरिकदृष्ट्या आपल्याला पूर्णतः इलाज करता येत नसला तरीसुद्धा काही साधनं अशी आहेत की त्या साधनाच्या आधारे आपण दिव्यांगत्वावर मात करू शकतो. आणि म्हणून जे अपंगत्व दुरुस्त करण्यासारखं आहे ते नक्की दुरुस्त करा आणि जे दिव्यांगत्व दुरुस्त करण्यासारखं नाही त्याला साहित्य साधनांचा पुरवठा करून त्याचं मन सक्षम करा आणि मग तो दिव्यांग एक सुदृढपणाचं आणि एक अपराधीपणाची भावना न घेता एक चांगल्या पद्धतीचं आयुष्य जगेल अशा प्रकारच्या आयुष्यासाठी तुम्ही ह्या दिव्यांग लोकांना मदत करा. या ठिकाणी आज माझे मित्र कल्याण घोलप सर हे सुद्धा स्वतः दिव्यांग आहेत. त्यांनी हा एक एवढा मोठा व्हिडिओ करण्यासाठी मला खूप मोठी मदत केली आणि आमच्या दिव्यांगाचा आवाज माझ्या सर्व मित्रपरिवारापर्यंत आणण्यासाठी मदत केला. पुनश्च माझी तुम्हाला एकच विनंती आहे की दिव्यांगत्व हा शाप नाही, उलट दिव्यांग बांधवांना मदत करून दिव्यांगाच्या आयुष्याचं सार्थक करण्याचे तुम्ही एक कारण होणार आहात. या कारणाचा उशाप तुमच्या वाट्याला आहे आणि तो उशाप, ते वरदान तुम्ही आमच्या पदरात टाकावं आणि आमचं आयुष्य सुकर आणि साकार करावं, हेच तुम्हाला या दिव्यांग दिनाच्या निमित्तानं प्रार्थना करावीशी वाटते. धन्यवाद. जय शिवराय.